नमस्कार, मी माया, Maya's Kitchenमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडणारी अशी एक रेसिपी बघणार आहोत, ती म्हणजेच बटाट्याच्या काचऱ्या. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. काचऱ्या करण्यासाठी इथे मी मध्यम आकाराचे बटाटे घेतलेले आहेत, त्याचे वरचे जे साल आहेत ते साल काढलेले आहेत. आता आपण याचे काचऱ्या तयार करून घेऊया. आता इथे तुम्ही बघू शकता मी अशा प्रकारे बटाट्याच्या काचऱ्या तयार करून घेतलेल्या आहेत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही गोल आकारामध्ये पण ह्याच्या काचऱ्या करू शकता. आता आपण याला फोडणी देऊया. इथे मी गॅसवरती पॅन गरम करायला ठेवलेला आहे. आता यामध्ये साधारण तीन ते चार चमचे आपल्याला तेल ओतायचे आणि तेल गरम झाल्यानंतर यामध्ये एक चमचा जिरा घालायचे. जिरा तडतडल्यानंतर यामध्ये आपल्याला पाव चमचा हिंग घालायचे आणि आता इथे मी पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या थोड्याशा ठेचून घेतलेल्या आहेत ते घातलेले आहे. त्यानंतर हळद घालायचे पाव चमचा आणि लाल तिखट आपण आपल्या आवडीनुसार घालू शकता. मी इथे एक ते दीड चमचा लाल तिखट घातलेला आहे. आता या स्टेजला आपण गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे आणि आता यातच आपल्याला मीठसुद्धा घालायचं आहे चवीनुसार आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता यामध्ये आपल्याला ज्या तयार करून घेतलेल्या काचऱ्या आहेत त्या काचऱ्या आता यामध्ये घालायच्या आहेत. इथे मी पसरट पॅन याच्यासाठी घेतलेले आहे जेणेकरून आपल्या ज्या काचऱ्या आहेत त्या व्यवस्थित वाफल्या जातील. तर आता आपण छान असं हे पसरवून घ्यायचं आहे, म्हणजे जो मसाला आहे तो व्यवस्थित आपल्या काचऱ्याला लागला पाहिजे. अशा पद्धतीने आपण आता ह्याला मिक्स करून घेऊया. इथे मी काचऱ्या सगळ्या व्यवस्थित मिक्स करून घेतलेल्या आहेत. आता आपण याला वाफ देऊया. पॅनवरती झाकून ठेवायचे आणि पाच मिनिटं वाफ द्यायचे. आता इथे तुम्ही बघू शकता पाच मिनिटं झालेले आहे. वाफ देताना अधनमधनं आपण अशा पद्धतीने त्याला फिरवून घ्यायचे जेणेकरून आपले जे बटाट्याचे काचरे आहेत ते खाली चिकटणार नाही. तर तुम्ही इथे बघू शकता आता अर्धे कच्चे आपले हे बटाट्याचे काचऱ्या वाफल्या गेलेल्या आहेत. आता आपण पुन्हा साधारण चार ते पाच मिनिट आपण याला वाफ देणार आहोत. इथे आपल्याला गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे आणि लो फ्लेमवरती आपण याला वाफून घेणार आहोत. आणि इथे तुम्ही बघू शकता इथे साधारण चार ते पाच मिनिटं झालेले आहेत आणि आता आपण बघूया बटाटे आपले कशा पद्धतीने वाफले आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता बटाटा अशा पद्धतीने तुटत आहे, म्हणजे आपला बटाटा छान असा वाफला गेलेला आहे. आता या स्टेजला आपण गॅस बंद करायचा आहे आणि मस्त अशा आपल्या बटाट्याच्या काचऱ्या सर्व करून घेऊया. आणि इथे तुम्ही बघू शकता चविष्ट अशा आपल्या बटाट्याच्या काचऱ्या तयार आहेत. ही रेसिपी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडते, तर तुम्ही सुद्धा एकदा अशा पद्धतीने रेसिपी करून बघा. रेसिपी आवडली असेल तर कमेंटद्वारे नक्की सांगा.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून माझे नवनवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. रेसिपीविषयी तुम्हाला काही प्रश्न असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्रामची लिंक दिली आहे, जॉईन करा.